धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Manoj Jarange यांनी खूप दिवसाच्या नंतर एक अप्रतिम असं विनोदी विधान केलेलं आहे की आता आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन करणार. विनोदी यासाठी म्हणतो किंवा खरं तर विनोदी म्हणण्याच्या पेक्षा आपण असं म्हणूयात की काळ कसा सूड उगवतो. अगदी पहिल्या दिवशी जेव्हा हे आंदोलन सुरू झालं होतं ना, किंवा हे सोडा, जरांगे पाटील तेव्हा पिक्चरमध्ये पण नव्हते. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मराठा आरक्षण हा विषय समोर आलेला होता किंवा त्याच्या अगदी आधी दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे एकाहत्तर आमदार निवडून आले होते आणि त्याला समांतर अशी खेळी पवारांनी सुरू केली होती की त्यांनी मराठा महासंघ, मराठा ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड वगैरे या सगळ्यांना उचकावून देऊन मराठा राजकारणाचा विषय, मराठा आरक्षणाचा विषय अप्रत्यक्षरित्या सुरू केलेला. म्हणजे एकीकडून शालिनीताई पाटलांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती पक्षातून काढून टाकलं होतं आणि दुसरीकडून त्याच वेळेस बाकीच्या सगळ्या वेगवेगळ्या घटकांना हाताशी धरून त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय हा पेटवून लावलेला होता. दोन हजार अगदी चारची गोष्ट आहे. तेव्हापासूनचे तुम्ही सगळं तपासून पहा, त्या पहिल्या ह्याच्यापासून आम्ही स्पष्टपणे असं सांगतोय की शेतकऱ्यांच्यासाठी, मराठा समाजासाठी सगळ्यात महत्वाचा विषय जर काय असेल तर शेतमालाचे भाव. अगदी आम्ही तळतळीनं सांगत होतो, माझ्या स्वतःकडे शेती नाही किंवा आमचे नेते जे शरद जोशी शेतकरी संघटनेचे होते त्यांच्याकडे काही शेती नव्हती, त्यांनी नंतर अठ्ठावीस एकर कोरडवाहू जमीन नंतर खरेदी केली, ती गोष्ट वेगळी, ते काही मूलतः शेतकरी नाही. हे सगळे असं आम्ही सांगत होतो की हा कोरडवाहू शेतकरी विशेषतः त्याचे जे अन्नधान्य तो पिकवतो त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात सरकारी कब्जा आहे, नियंत्रण आहे, त्याचा गळा सरकारने घोटलेला आहे. सरकारचं धोरण हेच शेतकऱ्याचं मरण किंवा शेतकऱ्याचं मरण हेच सरकारचं धोरण, आणि ह्याच्यामध्ये हे सगळेच बसलेले होते. जर तुम्हाला मराठा समाजाचं हित करायचं असेल तर पहिल्यांदा नाही, केवळ हीच एक गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे शेतीच्या गळ्यावर तुम्ही जे बसलेले ते उठा. सत्तावन्न मराठा मोर्चे निघाले तेव्हा जरांगे पाटील कुठेही चित्रात नव्हते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना बरोबर हे सगळे मोर्चे त्यांना हवा दिल्या गेली, ती सगळी काय म्हणता येईल त्याला वातावरण पेटून दिलं गेलं ते सगळं. त्या सगळ्या प्रकरणामध्ये एक जरी मोर्चा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निघाला असता इतका मोठा, एक जरी मोर्चा शेतमालाच्या भावावरती निघाला असता, एक जरी मोर्चा ही शेतमालाची बाजारपेठ खुली करा म्हणून निघाला असता, एक जरी मोर्चा शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य द्या म्हणून निघाला असता, की जेव्हा की गुजरातमध्ये बीटी कॉटनला विरोध झालेला होता, पेरलेलं बीटी कॉटन उपटून शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये पंचनामे केले गेले होते.
पण तरी जिद्दीनं शेतकरी संघटनेनी तंत्रज्ञानाचा लढा, बीटी कॉटनचं तो लढा लढला, शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस पिकवायला लागला आणि भारत हा एक नंबरचा कापसाचा निर्यातदार बनला देश, उत्पादक तर बनलाच बनला. या तंत्रज्ञानाच्या स्वातंत्र्यासाठी एक सुद्धा मोर्चा मराठा मोर्चा निघाला नाही. आणि तिसरं जे त्याच्यातला मार्शल लॉ जे शरद जोशी सांगतात आणि मी वारंवार त्याचा उल्लेख करतो की शेती विरोधातले जे कायदे होते, लँड ॲक्विजिशन म्हणजे जमीन अधिग्रहण करणे, तुमचं जर एखादं घर असेल, याने केलेली जागा असेल तर ती अधिकृत करायला तुमची परवानगी लागते. पण नेमकं उलट जर तुमची ॲग्रिकल्चरल लँड, शेती जमीन असेल तर ती अधिकृत करायला तुमची स्वतःची परवानगी लागत नाही. सरकार केव्हाही रात्रीतून तुमची जमीन ताब्यात घेऊ शकतं, त्याच्या विरोधात तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही. फक्त त्याला मिळालेला जो मोबदला आहे तो कमी जास्त याच्यासाठी भांडू शकता, तो मिळेल की नाही ती गोष्ट वेगळी. हा जो सगळा भयानक कायदा होता लँड ॲक्विजिशनचा, दुसरा लँड होल्डिंगचा. लँड होल्डिंगचा म्हणजे जमीन धारणा किती असावी, कारखाना किती मोठा असावा याला बंधन नाही. पण तुमच्याकडे अठरा एकर बागायती आणि चोपन्न एकर कोरडवाहूच्या शिवाय जास्त जमीन ठेवता येत नाही, याला म्हणतात लँड होल्डिंग, कुळ कायदा. त्याच्यामध्ये बहुतांश मराठ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत. आणि तिसरा भयानक जो कायदा होता इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट, आवश्यक वस्तू कायदा, ज्याचं भाषांतर करताना जीवनावश्यक वस्तू कायदा करून तुमच्या डोक्यामध्ये मेंदूमध्ये जे सगळं केमिकल लोचा करून टाकलेलं आहे की आवश्यक वस्तू का जीवनावश्यक वस्तू कायदा म्हणजे फारच महत्वाचं आहे काहीतरी. कांदा साखर आहे त्याच्यामध्ये की जी जीवनावश्यक आहे एक सुद्धा डॉक्टर किंवा त्याच्यातला शास्त्रज्ञ सांगत. एकही मोर्चा ह्या तंत्रज्ञान स्वातंत्र्यासाठी, बाजारपेठेच्या स्वातंत्र्यासाठी आणि शेतीविरोधी कायदे काढून टाका, बरखास्त करा म्हणून निघाला नाही. पवारांनी सत्तावन्न मोर्चेंना हवा दिली. देवेंद्र फडणवीसांना राजकीयदृष्ट्या गोत्यामध्ये आणण्यासाठी हा सगळा खेळ खेळला गेला. एकही मोर्चा या सगळ्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी निघाला नाही. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, एकही मोर्चा त्यात मग तर काही विषय संपला सगळा. किंवा ते एक किसान पदयात्रा पायी लॉंग मार्च निघाला होता त्या nashik पासून, आदिवासी पट्ट्यापासून Mumbai पर्यंत. तर त्याचे फोटो डाव्यांनी फार मोठ्या प्रमाणात त्याचं कौतुक सुरू केलं, कारण की ते डाव्यांचं होतं, मोर्चामध्ये आदिवासी होते, जो आदिवासी शेतकरीच नाही. भंपकपणा बघा, आज जरांगे पाटील म्हणतात आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लढणार, आणि तेव्हा तुम्ही उचकून शेतकरी नसलेल्या आदिवासींना उभं केलं होतं की ज्यांच्याकडे जमीनच नाहीये, जे शेत त्या वनजमिनीवरती ते सगळं गुजराण त्यांची करतात आणि शेती नाही करत. कुठलाही आदिवासी शेती करत नाही, स्वतः पुरतं काहीतरी पोटापुरतं पिकवण्यापुरती काही जमीन वहिवाटी खाली आणत असेल ती गोष्ट वेगळी, लागवडी खाली आणत तर फार किरकोळ येते. इथंही संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्ये अजिंठ्याच्या डोंगरामध्ये असे एक दोन प्रकरण आम्ही मुद्दाम जाऊन त्या ठिकाणी भेट दिली. मी वारंवार सांगत होतो की आदिवासी शेतीच करत नाही, त्यांची जी जमीन डोंगर उतारावरची किंवा बरड अशी असते ती त्यांच्या काही थोडंसं काही ह्याच्यापुरती करतो. आणि आजकाल ती पण गरज कोणाला उरली आहे, कारण खायला प्यायला रेशन होती फुकट आहे जिकडे तिकडे उपलब्ध.
त्यांचा मोर्चा काढला होता, लॉंग मार्च, तो त्या याच्यातून निघाला nashik च्या जवळून आणि Mumbai ला निघाला होता. त्याचे फोटो, त्या पायकांचे पाय कसे सुजलेले आहेत, रक्ताळलेले कसे, चप्पल कशी तुटलेली, सगळे नाटकं तुम्ही बघितले असतील. शेतकऱ्यांचा संप पण यांनी घडवून आणला होता डाव्यांनी, तेव्हाची गोष्ट. कॉम्रेड नवले वगैरे सगळे होते, ते ढवळे ते सगळे बघा. हे सगळे ड्रामे झाले, पण ह्यांनी त्या सगळ्या काळामध्ये ना कधी शरद पवारांनी शेतकऱ्यांच्यासाठी मोर्चा काढला, न मराठा जातीचं राजकारण करणाऱ्या संघटनांनी, मराठा महासंघ असो, संभाजी ब्रिगेड असो, कोणी नाव घ्या तुम्ही, कोणीही शेतमालाच्या भावासाठी मोर्चा काढला नाही. आत्ता मनोज जरांगे यांना उपरती झाली शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन करणार म्हणून, मग ही उपरती तुम्हाला आधी का नाही झाली? लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती बरोबर वातावरण तापून त्याचा राजकीय फायदा, त्याचा तो लोण्याचा गोळा राजकीय फायद्याचा पवार आणि काँग्रेसच्या तुम्ही पदरामध्ये टाकला. ते काम संपलं. आता विधानसभेमध्ये ते गणित चालत नाही दिसलं किंवा फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठा विरुद्ध इतर म्हणजे विशेषतः ओबीसी असा संघर्ष उभा राहिला, जो प्रत्यक्ष गावगाड्यात एकेका विधानसभेच्या जागेवरती घातक कळल्याच्या नंतर आता तुम्ही एकदम युटर्न घेताना आता सांगता की आम्हाला शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन करायचं. अरे मूळ विषय तर हाच होता ना, आम्ही हेच सांगत होतो ना, आणि आम्ही परत परत ही गोष्ट सांगत होतो, आताही सांगतो, तुम्ही शेतकऱ्यावरती उपकार करू नका, शेतकऱ्याला सूट सबसिडी देऊ नका, शेतकऱ्याला काही फुकटात नको, वीज फुकटात नको, आम्हाला वीज सुद्धा मीटर लावून पाहिजे आहे, आमच्या शेतीच्या उत्पन्नावर तुम्ही इन्कम टॅक्स लावाच, त्या निमित्तानं आमचं शेतीचं उत्पन्न तरी मोजता येईल, अशी आग्रहानं मागणी शेतकरी संघटनेनं केली होती. सहकार वगैरे असे फालतू कारखाने भीकवादी कधीही मागण्या शेतकरी संघटनेनं केलेल्या नव्हत्या. आम्ही बाजारपेठेचं स्वातंत्र्य मागतो आहोत, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य मागतो आहोत, शेती विरोधी कायदे बरखास्त करण्याचं स्वातंत्र्य मागतो आहोत. अजूनही ते कायदे अस्तित्वात आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे शेतकऱ्यांचे कत्तलखाने आहेत, हे जरांगे पाटील कबूल करणार आहेत की नाही? सरकार जे आयात निर्यात धोरण ठेवतं ते दुहेरी पद्धतीनं शेतकऱ्याचा गळा कापतो, हे मनोज जरांगे कबूल करणार आहेत की नाही? लोकांना स्वस्त धान्य उपलब्ध करून द्यायचं ह्या नावाखाली सगळ्यात जास्त बळी दिला जातो शेतकऱ्याचा, हे मनोज जरांगे कबूल करणार आहेत की नाही? आणि सांगितलं काय जातं की लोकांना धान्य स्वस्त पाहिजे. जो गहू तुम्ही दोन रुपयांनी तीन रुपयांनी देता रॅशनवरती, तो गहू दळायला पाच रुपये लागतात, हे दिसत नाही तुम्हाला? म्हणजे तो गहू तर कोणी नुसता खात नाही, तांदूळ तरी निदान शिजवून खातो, गहू शिजवून खाता येत नाही, पीठच करावं लागतं त्याचं, ते पीठ करायला पाच रुपये किलो लागतं. दोन रुपये किलोच्या गव्हाला दळायला पाच रुपये किलो लागतात, हे विरोधाभास कोणाला दिसत नाही.
दोन रुपये किलोचा गहू पाच रुपये किलोने दळायचा आणि त्याची पोळी केल्याच्या नंतर त्याचे भाव काय होतात त्याच्यावरती कोणाचा कंट्रोल नसतो. ज्या डाळीवरती तुम्ही आनंदाचा ठेवा नावाखाली रेशनमध्ये तुम्हाला फुकटात द्यायची ती डाळ, तिचं पीठ केलं आणि भजे केले, त्या भज्याचा रेट काय होईल त्याचं कोणाला देणं घेणं नसतं. ज्या सोयाबीनची आयात करून पेंटची तुम्ही भाव पाडता त्या सोयाबीनचं तेल काढलं, त्या तेलामध्ये भजे तळले, त्याचा भाव काय झाला तुम्हाला देणं घेणं नसतं. फक्त जेव्हा शेतमाल कच्चा असतो तोपर्यंतच तो स्वस्त पाहिजे, मस्त पाहिजे, फुकट पाहिजे, दारात पाहिजे आणि त्याच्या पायी शेतकऱ्याचा गळा कापायचा आहे. तो शेतमाल तसाच्या तसा खाता येत नाही, त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याचा भाव दुप्पट तिपटीनं वाढला, सात पटीनं वाढला, दहा पटीनं वाढला, अकरा पटीनं वाढला, त्याच्याशी कोणाला देणं घेणं नसतं. गव्हाचा मूळ भाव जेमतेम सहा सात पटीनं जेव्हा वाढलेला असतो तेव्हा गव्हापासून तयार झालेल्या पोळीचा भाव चौदा पटीनं वाढलेला असतो. हा भंपकपणा आहे. हे कधी मनोज जरांगे सांगणार नाहीत, हे कधी शरद पवार सांगणार नाहीत, हे कधीही हे राजकीय पक्षाचे नेते जे शेतकऱ्याच्या नावानं गळा काढतात ते सांगणार नाही, हे कधीही साखर उद्योग नियंत्रण मुक्त करा अशी मागणी करणार नाहीत. एफ आर पीचं वाढवून द्या, पहिला हप्ता कसा दुसरा हप्ता कसा अशी सगळ्या बाकीच्या पाचकळ मागण्या करते. मनोज जरांगे यांना ही उपरती झाली असेल तर चांगली गोष्ट आहे. आम्ही त्यांचं शेतकरी चळवळीमध्ये स्वागत करतो, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभं राहतो. त्यांनी फक्त या तीन मागण्या लावून धराव्यात. शेतकऱ्याला बाजारपेठेचं स्वातंत्र्य पाहिजे, शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य पाहिजे आणि शेती विरोधी कायदे तातडीनं बरखास्त झाले पाहिजे. फक्त या तीन मागण्या मनोज जरांगे यांनी करावं. सगळे आम्हीच काय लाखोच्या लाखो शेतकरी त्यांच्या पाठीशी उभं राहायला तयार आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.